BANANA BUN बनवण्यासाठी आपण डोनटही म्हणू शकतो त्याला. साहित्य मी घेते. एकतर 3 केळी पिकलेली, जास्त पिकलेली केळी असतात ना ती कधीच फेकून द्यायची नाही. त्याचा बरेचसे रेसिपी मी दाखवलेले आहेत माझ्या यूट्यूब चॅनलला, उंडे दाखवले आहेत आणि आज आपण बन बघतो. बनसाठी ही 3 पिकलेली केळी आणि त्याच्यामध्ये साधारण 1/4 कप मी गूळ घातला आहे आणि त्याला चांगलं भिजत घातलं आहे. एक अर्धा एक तास त्याला एकजीव होण्यासाठी एकत्र भिजत घालून ठेवलं आहे. म्हणजे ते 1 तास जवळजवळ. फर्मेंट पण थोडंसं होतं, कारण फर्मेंट ह्याच्यामध्ये आपल्याला फर्मेंट होणं गरजेचं आहे. तर बन आपले चांगले असे फ्लफी आणि फुगतात. आता ईस्ट आपल्याला पहिलं ॲक्टिवेट करायचं आहे. त्याच्यासाठी मी 1/4 कप कोमट दूध घेतलं आहे, 2 टेबलस्पून साखर, गूळ ऑलरेडी आपण घेतलेला आहे, त्यामुळे 2 टेबलस्पून साखर घेते. Yeast 1 teaspoon, half teaspoon salt. आणि हे आता ना ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला सोडून द्यायचं आहे एक 20 मिनटं, 20-25 मिनटं कोमट दुधामध्ये. 20 मिनिटांनी आपण चेक करू. बुडबुडे आलेत ईस्टला. तर त्याच्यामध्ये आपण 1 कप मैदा, 1 टीस्पून दालचिनी पावडर, सगळं मिक्स करून घेणार आहे आणि परत अर्धा तास आपण झाकून ठेवणार आहे. 2 टेबलस्पून ऑइल आणि आपला बनाना पिकलेला हे छान एकजीव करून घेऊया आणि परत त्याला आपल्याला चांगलं फर्मेंट होण्यासाठी अर्धा तास तरी परत झाकून ठेवायचं. आणि थोडं पातळ वाटलं ना तर आपण दूध ॲड करायचं आहे. आता हे एकजीव करून घेऊया. पातळ नाही आहे, बरोबर आहे, मला वाटलं थोडंसं पातळ वाटलं होईल. आता ह्याला हे आपण चांगलं 1 तास झाकून ठेवणार आणि 1 तासानंतर आपण आपले बन बनवायला घेणार आहे. का चांगलं फर्मेंट होऊन ते वर आलं पाहिजे पीठ. पीठ चांगलं फर्मेंट झालं आहे आपलं. आता एकीकडे तेल ठेवलं आहे कडकडीत करायला गॅसवरती आणि
कडकडीत तेलात आपण हव्या त्या आकारात डाऊलने एक एक बन सोडणार आहोत आणि दोन्ही बाजूने लालसर होईपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे. तेल मी थोडं टाकलं आहे, डीप फ्राय करायची गरज नाही. एक बाजू शेकली की पलटी मारायचं आणि दुसरी बाजू शेकून घ्यायची. तेल त्याच्यावर थोडं उडवायचं. कडकडीत तापल्यानंतर मीडियम टू हाय गॅसवरती दोन्ही बाजूने छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे, कारण बन आपले आतपर्यंत छान असे शिजले पाहिजेत.